सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 27 सुटला आणि 27 मध्ये एक बाद झाला आणि पड्याल तिघात लढत चालू आहे. त्यात पड्याल सुंदर अशी गाडी पळते, ज्या गाडीनं कारव्याच्या मैदानाचा एक नंबरचा मान पटकाला होता, 5 लाख रुपये एक नंबरचा मानकरी ठरला होता. असा जोड पळतोय सम्राट आणि राजा.
मगाशी या ठिकाणी शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकरांनी सुंदर असे गाडी पळवली होती. स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर, या सुंदर बैलाचे मालक याच्याकडून शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकरांना 500चं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500चं बक्षीस दिलं. आपला मनापूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक 27चा निकाल, 27चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी प्रदीप पाटील नाना कापूसखेड, हबीब पठाण, शाकीर ड्रायव्हर, बाजी ग्रुप तळेगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या शाकीर ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी.